नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड विधानसभा मध्ये बीजेपीने आपला झेंडा गाडला. पालघर जिल्ह्यामधील बहुचर्चित विक्रमगड विधानसभा, ज्या ठिकाणी विद्यमान आमदार सुनील भुसारा यांनी मागच्या निवडणुकीमध्ये जोरदार धक्का देत मोठ्या मतांनी विजयाधिक्य खेचून आणला होता व आपल्या कामाच्या धडाकेच्या जोरावर आपला माणूस म्हणून जनमानसात स्थान मिळवले असताना सुद्धा बीजेपीची रणनीती, आपली लाडकी बहीण योजना यापुढे जनतेसमोर आपल्या विकास कामांची मांडणी मांडण्यात अपयशी ठरले असून भारतीय जनता पार्टीने आपला गड पुन्हा मिळवत मोठ्या मताधिक्याने विजय खेचून आणला. या झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे हरिश्चंद्र भोये यांना 1,14,206 मतं मिळाले, तर दुसऱ्या नंबरवर सुनील भुसारा यांना 72,482, तर बंडखोर उमेदवार प्रकाश निकम 32,464 मते मिळाली. आता विक्रमगड विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वत्र भारतीय जनता पार्टी व त्यांचे सहकारी पक्ष महायुती आपला विजय उल्हास साजरा करीत आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी विश्वनाथ भोये, जव्हार ब्युरोच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.